नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? छान असाल तर आहे ना, आम्ही चाललेलो आहोत नवीन रूम शोधण्यासाठी, जे की कोणीतरी सांगितलेलं आहे यांना की आहे म्हणून. तर आहे ना, आम्ही निघालो आणि बघा पूर्ण संध्याकाळची वेळ आहे, सूर्य आत जाताना दिसतोय. तर आहे ना, आम्ही फायनली तिथे पोहोचतोय त्या एरियामध्ये. तर छान एरिया तर छान वाटला, परंतु इथल्या ज्या सिस्टम आहेत, पद्धत आहेत, तर खरंच खूप वेगळ्या आहेत. कारण की रूम पण छान आहे आणि आम्हाला आवडलंसुद्धा, पण बुकिंग करू का नको असा मात्र विचार पडतोय. कारण की त्यांनी जे डिपॉझिट सांगितले ते 10,000 आहे आणि ते डिपॉझिट दिलं तर ते रिटर्न वापस मिळणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. आणि हाच प्रॉब्लेम आहे, आपण एक एक रुपया मेहनतीने जमवतो, 5,000 रुपये त्याचा महिन्याचं भाडं असणार आहे आणि लाईट बिल असेल, मेंटेनन्स चार्ज असेल, इतर गोष्टी असतील, तर सगळ्या मिळून 5,000कडे जाते. आणि एक्स्ट्रा जेव्हा आपण एवढे पैसे देतो डिपॉझिट म्हणून, ते जर का रिटर्न मिळत नसेल तर मग रूम घेऊन काय फायदा असं वाटतंय. मग आहे तिथे तर बरं असं तर वाटतंय, कारण की रूम मोठ्या आहेत आणि फायनली रूम मिळाली आणि आता बघते आले तिथंच बघायला. आणि जे इथे राहून गेले त्यांनी त्यांचा थोडाफार पसारा इथे ठेवला आहे, पण बघूयात आता काय होतं. मी आता जी आहे मास्टर बेडरूम आहे आणि इकडे किचन वगैरे आहे. चलो, आपल्याला रूम हा घ्यायचा, इथे यायचं राहिला यायचं का? आणि इकडे असं किचन आहे. खिडक्यात पण एक प्रॉब्लेम आहे, खिडक्यांना जाळ्या नाही आहेत म्हणून थोडंसं नर्वस वाटतंय, पण कसं तरी ॲडजस्ट करायला लागतं. एक तर रूम भेटत नाही, आता भेटली तर ठीक आहे. चला, छान आहे. इकडे टॉयलेट आहे, बेसिंग आहे, वॉशरूम बंद करते. इकडे वॉशरूम आहे, जागा ॲडजस्टमेंट आहे आणि हॉल पण छान आहे. तर असा रूम आहे. आता बघूयात फायनली आम्ही बुक करतोय की नाही. चल ये ये, मी चालले बघ. गोलू तू कुठं? ए चल ये. चला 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 चला. घेऊ का नको प्रश्न पडलाय, कारण की डिपॉझिटही परत मिळत नाही आणि फोर व्हीलरही नाही लावू शकत. तर नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला माझ्या बहिणीला भेटायचं होतं ना, तर हे बघा, ही आहे माझी बहीण, जी की माझी जाव आहे. कशी हसती बघा. कोण आहेस ग तू माझी? कोण आहेस?
बहिणाबाई.
हा, बहिणाबाई म्हणती. आणि ती छोटूशी मुलगी आहे, मुलगी मुलगी.
तुझं नाव काय? निकिता. कुठं राहते ग तू? दत्तनगर. एवढा नसतो पत्ता सांगायचा ग, सातारा म्हण डायरेक्ट. चला, काय बोल. लेकरं तिच्यापाशी सोडलेत, बाहेर खेळतात आणि मी बसले किचनमध्ये. म्हटलं आता मी स्वयंपाक आवरते, कारण की चार लेकरं आहेत आणि खूप परेशान करतात. त्याच्यामुळं आता मी माझं काम आवरून घेते. आणि तर माझ्या बहिणीला भेटलात आणि तिच्या लेकरांनाही लवकरच भेटवेल. चला, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. आणि हो, रूमचं आहे ना टेन्शनच आहे जरा, घेतो की नाही, कारण की इथं सुद्धा आता खूप चिडचिड व्हायली. म्हणजे पसारा जास्त झाला आहे आणि रूमा छोट्या आहेत, त्याच्यामुळे ॲडजस्ट होत नाही. आणि पाणीही दररोजच्या दररोज भरायला लागतं, तर पाणी पुरत नाही असं झालं आहे. मुलं आहेत, आता फॅमिली वाढते म्हटल्यावर सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करणं कठीण जातं इथं. त्याच्यामुळे रूम चेंज करायचं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेदूचं स्कूल तिथनं जवळ होतं, तिथं ॲडमिशनही करायचं होतं याच्यासाठी. आणि हा बघा गोलू माझ्यासमोर सोबत घेतलाय फक्त, कारण की ह्याला खायचं आहे लसूण. काय खातो तू? हे बघा, लसूण खातो, लसणाच्या पाकळ्या खातो, सगळं खातो. ठीक आहे, चलो. उद्या अक्षय तृतीया आहे आणि तुम्हा सगळ्यांना अक्षय तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अक्षयमय घर भरलेलं असावं धनधान्याने, हीच स्वामींकडे प्रार्थना करते. चलो, बाय कर गोलू.
बाय.
Bye bye. <laughs> चला बाय. श्री स्वामी समर्थ कर गोलू. हां, श्री स्वामी समर्थ. <laughs> हसतोय. चलो.